राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पाऊस थोडा उघडला आहे. 2 दिवस भरपूर पाऊस होता, काल पण भरपूर पाऊस होता, तो पण मी व्हिडिओमध्ये दाखवला. किती असा वावराने झुऱ्या किती जबरदस्त चालू होत्या आणि आज ऊन पडतोय. मग काल काहीच काम नाही करता आला. मग आज आहे ना, आज आपण काल गेलो ना त्या तिकडे झुऱ्यामध्ये जायचे, पूर नाही ना आपल्या वावरांमध्ये जो पूर येऊन बाहेरच्या काडक्या कुडक्या मोठमोठ्या झाडांच्या फांद्या त्या वावरांमध्ये आल्या ती, मग ते आता आपल्याला बाजूला काढायला लागतील, कारण यानंतर आपल्याला भात लागवडीसाठी त्या तयार करायला लागतील काड्या कुड्या, म्हणजे अवताला जाता येतं त्याच्यामध्ये. तर मग आज निघालो मी त्या झुऱ्याला जंगलात आणि रामदाची आई वरच थांबणार आहे, कारण आदित्य राहतोय ना, मग एवढं बारीक पोरला तिकडे एवढं जंगलात नेणार म्हणजे तेवढं शक्य नाही. त्याच्यामुळं मग मी एकटाच जाणार आहे आज. मग आता ह्या पाणी घेतलं आहे, आता ह्या पाणी आहे ना मित्रांनो, पाणी तसं भरपूर आहे खाली, पण आता झुरा चालू आहे, पण मग सध्या नवीन पाणी आहे ना, मग आपला घरचंच पाणी घेऊन जायचं बिसलरी भरून. आणि गंज पाझर येते, पण मग ते आपण तिथं पाणी पिणार नाही, आपण घरूनच पाणी नेणार आहे ते. आणि हा एक कोयता आपल्याला लांब खाली जंगलात जायचं, एकटाच नाही रे हाताखाली असून देऊ, कारण आता शेतकरी बांधवांची कोयता इळा ही विकणार राहते नाही का. आणि ही पिशवी मोबाईल ठेवायला, कदाचित पाऊस आला तर मग भिजू नये म्हणून ही पिशवी, आणि ही एक पिशवी आहे, हिच्यामध्ये आपण ही पाण्याची बॉटल ठेवू हिच्यात, आणि कोयता घेऊ पिशवीमध्ये ठेवू, कारण मग हातात धरून यायला एवढा जमत नाही ना. मग असा पिशवीमध्ये धरून घेतला, पाठीमध्ये टाकला आपला का चला चला आता मोबाईल बिबाईल मस्तपैकी आपण ठेवू आणि पिशवीमध्ये कॅरी बॅगमध्ये निघू आपण आता. आज ऊन मस्त पडलाय, पण वारा भरपूर आहे मित्रांनो, पहा जाम झाडं हलत आहेत. आणि काल पाऊस असल्यामुळे ना सगळीकडे एकदम असा गढूळ पाणी होता, पण आज वावरांमधला पाणी एकदम असा स्वच्छ झाला, एकदम निवडून गेलाय पहा. आणि कालच्या जोरदार पावसामुळं थोडंसं पूर होतं आणि त्या पुरामध्ये काही झाडाच्या फांद्या काटं कुटं काय आपल्या वावरांमध्ये आला असतील वाहून, ते निखारणे हे आज आपली मोहीम आहे. आणि या पूर्ण झुऱ्यामध्ये, पूर्ण घनदाट जंगलामध्ये आज आपण एकटाच असणार आहे ती. आणि पहा मित्रांनो, एकदमच भारी लोकेशन. अजून आपण झुऱ्यामध्ये पोचलो नाही, झुरा बराच लांब खाली आहे, अजून आपली वावरा बरीच लांब खाली आहेत. या साईडनं पण जंगल आहे आणि मध्ये दरीचा भाग आहे, तिकडं जावं लागणार आहे आपल्याला. अजून आपण वरच आहे तिकडं. आणि एवढ्या जंगलामध्ये आज आपल्या सोबतीला असणारे किलबिल करणारे पक्षी, तसेच हे खळखळ वाहणारे निर्मळ असे पाण्याचे झरे.
तर चला मित्रांनो, आता आपल्याला ह्या जंगलातून पुढं जायचे. थोडा रस्त्या रस्त्याना थोडा पाणी आहे, म्हणजे असं जुरं वाहत आहे, तर त्याच्यामुळं मग आपली पॅन्ट भिजू नये म्हणून ना आपण ही पॅन्ट थोडीशी वर करून घेऊ. आणि मग वावरापाशी गेलो तर पुन्हा गाळाना भिजू नये म्हणून आपल्याला पुन्हा वर करावं लागणार आहे, पण तिथपर्यंत आपण थोडीशी वर करून घेऊ. मच्छर पण आहे या जंगलामध्ये लई. आपला साहित्य घेऊ आणि एकदम जबरदस्त जंगलातून आता आपण पुढं जायचे. ह्या वाटानं पाहूया आपण. ह्या पा, ह्या अशा रस्त्याना जुऱ्या चालल्या ती, त्याच्यामुळेच आपण थोडीशी पॅन्ट वर करून घेतली. आणि मग ह्या जुरीमधून आपल्याला जायचे. ह्या जंगलातून अशाच म्हणजे वरून उतार भागावरून ह्या पाणी वाहत आहे ना, मग ह्या जंगलातूनच जात आहे असा वाहत खाली जुऱ्याला. आणि पहा जंगल समोर, फक्त पाऊल वाट आहे मित्रांनो. आणि ह्या पाऊल वाटानं आता आपण पुढं चालू आहे. आता एक 7-8 ते 10 मिनिटाच्या अंतरावर आपण आपल्या वावरांपाशी पोहोचणार आहेत. पूर्ण चौबाजूना जंगल आहे, पूर्ण चौबाजूना. आणि आज उन्हाची तिरंबी पडले, त्याच्यामुळं वातावरण आणखीनच मस्त दिसत आहे. आज थोडासा म्हणजे वातावरणात बदल आहेच मित्रांनो. आणि ह्या जंगलामधूनच एकदम छोटं मोठं असं धबधबं आहे ती, एकदम स्वच्छ पांढरं शुभ्र पाणी पहा. आणि त्या ज्या झाडांच्या फांद्या दिसतात त्या पहा, अशा कालच्या पावसाना पुरामध्ये वाहून येऊन आणि मग त्या अशा आपल्या वावरांकडे गेल्यात खाली, म्हणजे तेच आज आपण येचायला चालू आहे. आणि किती मस्त वातावरण वाटतंय ना मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता आपण आपल्या जुऱ्याला पोचले, आपल्या वावरांक. आता आजूबाजूला तर भरपूर जबरदस्त जंगल आहे आणि कालच्या पावसामुळं किती झाडाच्या फांद्या वाहून आल्यात आणि किती घाण आले ते पण मी दाखवतो मित्रांनो. पहा आता, आणि तेवढी घाण आता आपल्याला बाहेर काढायचे दिवसभर. पहा या समोर आहे ना, केवढ्या या झाडाच्या फांद्या काडक्या वाहून आल्या ते. आणि आता एवढ्या आता ह्या पाण्यातून आपल्याला म्हणजे बाहेर काढायचे आहेत. आणि पाणी भरपूर आहे. चला आता हे एवढ्या असं एक एक उचलून थोड्या थोड्या खांदीवर नेऊन किंवा काही थोड्याशा चवडून ठेवायच्या आणि मग हळूहळू कडाला टाकू. मोकार फांद्या आहेत मित्रांनो. आता हे एवढ्या आपल्याला कुठंतरी कडाला टाकून द्यायला लागणार आहेत. पाच तिकडे टाकून कडाला, कारण आता ह्या आपल्या पाण्यामधून वाहता वाहता नाकी न येणार आहेत, कारण ह्या पाण्यामधून वाहणं लय अवघड आहे. चला हळूहळू आता आपलं काम चालू झालं. तर बऱ्याचशा फांद्या काही काडक्या कुडक्या वाहून आल्या होत्या ना, त्या तेवढ्या आपण बऱ्याचशा उचलून टाकल्यात, तरी अजून बऱ्याचशा बाकी आहेत आणि वरुषाला सुद्धा बाकी आहेत. एवढ्या उचलून आणि आपण त्या कडाला टाकल्या तिकडे त्या बा तिथं.
म्हणजे तिकडे जास्त काही पावसाचा, पाण्याचा, पुराचा संभव राहत नाही. त्या तिकडेच अटकून राहतील, त्या काही वाहून जाणार नाही. ते एकदम त्या कडाला तिकडे गंज मारला आहे बा आपण इथं समोर. आणि कालच्या पावसामुळे ना मित्रांनो, काही बांधांची सुद्धा थोडी थोडी नुकसान झाली. हे बा, आता ह्या बांधाला बरीचशी अशी मोठी मूर पडली. म्हणजे हे बांध लय जुनं बांध आहे ते. असं उंदरा बिंदराने उकारलं ना, मग ते फुटायची संभव राहतो. हे बा इथं, तर ते इथं पण आपल्याला दगडा टाकून घ्यायला लागणार आहे ते. कारण ह्या पावसाचा असंच काम राहत आहे, कुठं फुटतूट ही होतच राहते. तर मित्रांनो, आता थोडा वेळ आपण पाणी प्यायला बसलोय. आणि ह्या पावसाळ्या सीझनला ताने नाही लागत मित्रांनो, पण मग आज थोडा ऊन आहे ना, म्हणजे थोडा ऊन येतोय, थोडी सावली, असा ऊन सावलीचा खेळ हा आहेच. आणि इकडं झुऱ्याला पाणी भरपूर आहे, पण मग आपण घरीूनच पाणी आणलंय. चला आता थोडं पाणी पिऊन थोडी विश्रांती घेऊ आणि मग पुन्हा आपलं काम कंटिन्यू आपण चालू करू. आणि 4, 4:30 किंवा 5 वाजता आपण पुन्हा निघून जाऊ आपल्या घरी. आणि मित्रांनो, इकडं पाठीमागं जेवढी घाण वाहून आली होती ना या कालच्या पुराना, तेवढी आपण इथून बाहेर टाकली. आणि आता आपण थेट आलोय वावराच्या उशाला. इकडं जास्त म्हणजे ओढ राहतोय, जास्त मोठा पूर राहतोय इकडं. समोरून जो वाहत येतोय ना, तो जास्त इकडं राहतोय. आणि इथं पण बऱ्याच झाडाच्या फांद्या आल्या त्या पहा. आता एवढ्याच राहिल्यात, एवढ्या आपण कडाला नेऊन टाकणार आहे ती. आणि पहा दोस्तांनो, समोरून थोडासा रिमझिम असा पाऊस आलाय. हे पाण्यामध्ये थेंब पडताना दिसत असतील पहा आपल्याला. आणि मग त्याच्यामुळं आपण थोडा या झाडाखाली थांबलोय. तशी आपण छत्री आणले, पण आपली छत्री आता तिकडे लांब राहिली. या झाडाखाली सुद्धा पाणी नाही लागत. आणि दोस्तांनो, आपल्याला हा जो समोर धबधबा दिसतोय ना, तिथं कपारे, उन्हाच्या वेळेस आपण त्या कपारीमध्ये लपायला आलो होतो. आता तिच्यात किती पाणी आहे ते पण दाखवतो आपल्याला. त्या पाणी आहे ना, पार असा कपारीतून असा येत आहे. तर आता त्या कपारीपाशी जाऊ आणि तिच्यामध्ये किती पाणी आहे ना ते पाहू आता. चला मित्रांनो, आपण फार जवळून दाखवतो त्या कपारीत किती पाणी आहे. मी पण चालू आता पुढे. आता आपण पार त्या कपारीजवळ पोहोचलो. मग आता ह्या पाण्याच्या साईडना खडकाही ओला झाला जरा थोडा. आता ह्या टायमाला खडकाली शेवाळ्या येत आहे, त्याच्यामुळे हळूहळू आता आपण वर चढू. आता कपारीत तर ह्या वेळेस काहीच नसणार आहे. आणि ह्या डोहातून आपण त्या साईडला आलो. हा डोह आहे, या कपारीच्या खाली छोटासा डोह आहे, पाणी नाही जास्त त्याला. चला आता कपारीपाशी एकदम जवळ आलोय आपण. आणि उन्हाशी आपण ह्या कपारीमध्ये बसलो होतो पहा, आतमध्ये तिकडं समोर. आता ते पाणी पूर्ण असा वरून पडत आहे, असा धबधब्यावानी, आणि तो पार असा कपारीतून राऊंड मारून असा इकडे खाली येत आहे, पडत आहे पहा. भरपूर पाणी आहे आता. ह्या टायमाला कपारीत काहीच बसू शकत नाही, कारण आता पूर्ण बसायला जागा नाही, पूर्ण कपारीत पाणी घुसलंय तिकडं.
कधी ऊन तर कधी सावली आणि मध्येच येणारी ही हलकीशी पावसाची सर आणि त्यातच मंद मंद वाहणारा हा वारा आणि हे घनदाट जंगल आणि यामध्ये आपला ह्या काम चालू आहे मित्रांनो.
कामामध्ये काम काही म्हणा राम राम, तशा पद्धतीनं आपला आजचा हा काम चालू आहे मित्रांनो. आपल्या मित्रांसाठी व्हिडिओ पण बनवतोय आणि आपला ह्या काम पण चालू आहे. आणि पुराणा भरपूर असं मोठमोठी दगडाखाली आल्यात पहा आणि झाडाच्या फांद्यासुद्धा वरून ह्या जुरीनं वाहून चालल्या ती, तेवढे आता आपण कडाला टाकतो.
मित्रांनो, आपण सकाळी ना जवळजवळ 11:30 ते 12 या दरम्यान आलो होतो आणि मग ह्या वावराच्या पुराणा काड्या वाहून आल्या होत्या, झाडाच्या फांद्या, त्या सगळ्या आपण बाहेर उचलून टाकल्यात. काही बाबळीचं काटं बिटं आलं होतं, ते सगळं आपण साफ करून टाकलं आहे. आणि आता संध्याकाळचं जवळजवळ 5 वाजले ती आणि अजूनही पण आपली काही काम आहे, कारण आपल्या दोन तीन वावरामधल्या काड्या तर निसून टाकायच्याच आहेत, पण कुठं दगडा कुठं काय असेल तेवढा आपण आता निसून टाकणार आहेत, पण बाकी काम आपण उद्या करणार आहेत. बराचसा टाईम झाला आता, मग आता हातपाय धुवलं ती. मित्रांनो, कसं आहे, पार गाळाना माखून जात आहे आता, या शेतकऱ्याचा राहत आहे असो. तर चला मित्रांनो, आता हा एक छोटा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. आता आपण इकडंच थांबणार आहे ती आणि बराच टाईम झाला, आता आपण जाणार आहेत घरी. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.